vidhansabha निवडणुकीचे वारे राज्यात सध्या वाहू लागलेत. नमस्कार, News 64 अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या घडामोडी. 2019 सालच्या vidhansabha निवडणुकीचा आढावा घेतला असता विधानसभेत 2019 साली भाजपचे सध्या स्थितीत असलेले आमदार विजयभाऊ रहांगडाले यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार रविकांत बोपचे यांचा पराभव केला होता. या निवडणुकीत विजय रहांगडाले यांनी रविकांत बोपचे यांना हरवून 25,892 मतांनी विजयी झाले होते. तिरोडा गोरेगाव या ठिकाणी सध्या भाजपचे विजय रहांगडाले हे आमदार आहेत. मात्र भाजपकडूनच युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ओम कटरे, धर्मेंद्र तुरकर, हेमंत पटले, गोरेगाव पंचायत समितीचे सभापती मनोज बोपचे हे या ठिकाणी निवडणूक लढायला इच्छुक आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी खासदार खुशालचंद्र बोपचे यांचे चिरंजीव रविकांत बोपचे हे निवडणूक लढायला इच्छुक आहेत. काँग्रेसकडून जिल्हा परिषदेचे सदस्य जितेंद्र कटरे, गोरेगाव तालुक्याचे काँग्रेसचे माजी अध्यक्ष देवेंद्र रहांगडाले, माजी आमदार दिलीप बनसोड आदींच्या नावाची काँग्रेसकडून जोरदार चर्चा आहे. अशाच बातम्यांसाठी आम्हाला फॉलो करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.